घरोघरी दूध विकणाऱ्या व्यक्तीनं उभारली रेड काऊ डेअरी, कसा पूर्ण केला कोट्यवधी रुपयाच्या कंपनीचा मालक होण्यापर्यंतचा प्रवास. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज अशा एका व्यक्तीबद्दल त्यांची जीवनगाथा पाहणार आहेत की त्यांनी घरोघरी जाऊन आपला दुधाचा व्यवसाय वाढवून आज कोट्यवधीचे मालक बनले आहेत. कुठलाही मोठा उद्योजक आणि एखाद्या व्यवसायामध्ये उच्च यश मिळवलेले व्यक्ती जर आपण पाहिले तर त्या यशामागं असलेलं अफाट कष्ट आणि किती विपरीत परिस्थिती आली तरी त्यातून उभे राहण्याची प्रवृत्ती इत्यादी गुण दिसून येतात. तर मित्रांनो, एखाद्या व्यक्तीनं जर रात्रंदिवस प्रयत्न केले तर त्यांच्या यशाला नक्कीच मदत मिळत असते. तर याच मुद्द्याला धरून आपण जर आज रेड काऊ डेअरीचे मालक नारायण मुजुमदार यांची यशोगाथा बघितली तर ती इतर शेतकऱ्यांना आणि तरुणांना नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. तर नारायण मुजुमदार यांचा जन्म 25 जून 1958 रोजी पश्चिम बंगाल राज्यातील नादिया जिल्ह्यामध्ये झाला आहे. त्यांचे वडील बिमलेंदू मुजुमदार हे शेतकरी आहे, तर आई गृहिणी आहेत. त्यांचे प्राथमिक शिक्षण स्थानिक शाळेमध्ये झाले व 1979मध्ये त्यांनी NDRI Karnal येथून डेअरी टेक्नॉलॉजीमध्ये BSc केलं. त्यांच्याकडे लागणारे फीचे 250 रुपयेसुद्धा नव्हते, म्हणून त्यांनी शिक्षणाच्या पहिल्या वर्षात दूध विक्रेते म्हणून काम करायला सुरुवात केली व या माध्यमातून त्यांना दिवसाला 3 रुपये मिळत असत. त्यांना शिक्षणाकरता वडिलोपार्जित जमीन देखील विकावी लागली. जेव्हा त्यांनी मोठ्या कष्टाने शिक्षण पूर्ण केले व त्यानंतर कोलकात्यात क्वालिटी आईस्क्रीममध्ये डेअरी केमिस्ट म्हणून नोकरी करायला सुरुवात केली. या कामामध्ये सकाळी त्यांना 5 वाजता ट्रेन पकडून जावे लागत असत आणि रात्री घरी यायला 11 वाजायचे. या सगळ्या रुटीनला कंटाळून त्यांनी 3 महिन्यामध्येच नोकरीला रामराम ठोकला. त्यानंतर सिलिगुडी या ठिकाणी हिमालय कोऑपरेटिव्हमध्ये देखील नोकरी करायला सुरुवात केली. या ठिकाणी त्यांनी मदर डेअरीचे महाव्यवस्थापक डॉक्टर जगजीत पुंजार्थ यांची भेट घेतली व त्यानंतर डॉक्टर जगजीत यांनी मुजुमदार यांना कोलकाता येथे मदर डेअरीमध्ये नोकरी करण्यासाठी ऑफर दिली. त्यानंतर मुजुमदार यांनी मदर डेअरीमध्ये काम करायला सुरुवात केली, परंतु 1995मध्ये त्यांनी देखील ही नोकरी सोडली व बहरीनमधील डॅनिश डेअरी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनमध्ये काम करायला सुरुवात केली व तेथून 3 महिन्यांनी ते कोलकात्याला घरी परत आले व पुन्हा मदर डेअरीमध्ये काम करायला सुरुवात केली. तर मग आता 1997मधून स्वतःचा पहिला शीतकरण संयंत्र युनिट त्यांना सुरू केला. तर 1995मध्ये मुजुमदार हे हावडा येथील ठाकर डेअरी उत्पादनाचे महाव्यवस्थापक बनले. यावेळी त्यांना निदर्शनास आले की स्थानिक व्यापारी दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून अगदी कवडीमोल भावाने दूध खरेदी करतात व मध्यस्थी व्यक्ती दूध उत्पादक शेतकऱ्यांना अतिशय कमी पैसे देतात व कंपनीला जादा दराने दूध विकून जास्त नफा कमवत असतात.
तर त्यानंतर मात्र नारायण मुजुमदार यांनी शेतकऱ्यांना दुधाशी संबंधित व्यवसाय समजावून सांगायला सुरुवात केली व स्वतः सायकलवरून शेतकऱ्यांकडे दूध विकत घ्यायला ते जाऊ लागले. अशा परिस्थितीनं नारायण मुजुमदार यांच्या कामावर खुश होऊन ठाकर यांनी त्यांच्यासाठी शीतकरण संयंत्र उभारलं व यानंतर मात्र नारायण मुजुमदार यांनी मागे वळून सुद्धा पाहिलं नाही. 1997मध्ये नारायण मुजुमदार यांनी 10 लाख रुपयाची गुंतवणूक करून स्वतःला चिलिंग प्लांट उभारला. 2000 यावर्षी त्यांनी ठाकर यांच्याकडून चिलिंग युनिट विकत घेतलं व त्याच वर्षी त्यांनी पहिला दुधाचा टँकर विकत घेतला आणि प्रोप्रायटरशिप फार्मचे रूपांतर भागीदारी महामंडळात केलं. त्यानंतर 2030मध्ये मुजुमदार यांनी ठाकर डेअरी देखील सोडली आणि स्वतःची रेड काऊ डेअरी नावाची कंपनी सुरू केली. तर रेड काऊ डेअरीचा व्यवसाय आहे हा 800 कोटीपेक्षा जास्त. तर आज जर आपण नारायण मुजुमदार यांच्या रेड काऊ डेअरीचा व्यवसाय बघितला तर तो 800 कोटीपेक्षा जास्त असून कंपनीचे 3 प्रोडक्शन सुद्धा युनिट आहे. त्यांच्या या कंपनीमध्ये 1000पेक्षा अधिक लोकांना रोजगार मिळाला असून पश्चिम बंगाल राज्यातील 3 लाखपेक्षा जास्त शेतकरी त्यांच्या या फार्मशी जोडले गेले आहेत. तर अशा प्रकारे अखंड मेहनत आणि कष्टाने नारायण मुजुमदार हे रेड काऊ सारख्या प्रसिद्ध अशा डेअरीच्या यशापर्यंत पोहोचले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे मेहनत जर घेतली आणि मेहनतीसोबत जर एखादा जोड व्यवसाय आपण उघडला तर कुठलीही परिस्थिती येऊ द्या, त्या संकटाचा सामनासुद्धा करता येऊ शकतो, असा अशा या काऊ डेअरीमधून मित्रांनो आपण या ठिकाणी निष्कर्ष घेतला आहे. तर त्यांनी घेतलेली मेहनत आणि त्यांची असलेली उभारी याबद्दल तुमचं नक्कीच काय मत आहे? आणि तुम्हाला सुद्धा जर दूध डेअरी टाकायची असेल तर आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार स्वतःचा डेअरी व्यवसाय उभारण्यासाठी लोनसुद्धा प्रोव्हाइड करत आहे, ज्यामध्ये 35% अनुदानसुद्धा मिळत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओमधील संपूर्ण माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.